अशा पद्धतीने जर का प्रायव्हेट मोबाईलवरती जर का कोणी जर का तिथे फोटो काढून नंतर ते अपडेट करत असेल तर ते चुकीचं आहे. तर तसं होऊ नये या संदर्भात योग्य ती कारवाई घेण्याकरिता त्या सूचना आपण त्या पत्राच्या आधारे आपण केल्या होत्या. आपला स्पेसिफिक जो प्रश्न होता की असे कुठले अधिकार आपण दिलेले आहेत का, तर असे आपण अधिकार दिलेले नाहीत. म्हणूनच आपण ह्या पत्रावर आपण संबंधित सर्व विभागांना आपण म्हणजे त्या त्या जे काय आपले कमिशनर किंवा आपले जे ग्रामीण भागामधले पोलीस स्टेशन आहे तिथे आपण हा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि अशा पद्धतीची कारवाई हा पत्रव्यवहार झाल्याच्या नंतर देखील चंद्रपूर या एका ठिकाणी एक कारवाई अशी आपण केलेली आहे की त्या पोलीस अंमलदारावरती आपण शिस्तभंगाची देखील आपण कारवाई केलेली आहे. एकंदरीत ई चलानच्या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या आधुनिकीकरणाची देखील आणण्याची आवश्यकता आहे. माननीय मुख्यमंत्री मोदींनी देखील तसे आदेश हे दिलेले आहेत आणि आपण अन्य राज्यामध्ये आणि काही परदेशामध्ये देखील आपण पाहतो की बॉडीवरती कॅमेराज असतात आणि त्या बॉडीच्या कॅमेऱ्यावरती सगळं रेकॉर्डिंग होत असतं आणि म्हणून जी कारवाई होते ते कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होते. तर त्या अनुषंगाने देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आपले जे ट्रॅफिक हवालदार जे आहेत ज्यांच्यामार्फत हे आपण ई चलान किंवा जी काही कारवाई असते त्या म्हणजे इरेग्युलरिटीला आपण जी कारवाई करतो, जी कारवाई होत असते तर ती रेकॉर्ड होईल. अशामध्ये बॉडी कॅमेराज देखील आपल्याला इंट्रोड्यूस करता येतील का ह्याबद्दलचे देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तसे निर्देश दिलेले आहेत.